हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, मी दर्शन. तर आज किती दिवसात ना, म्हणजे भरपूर दिवसात ना घराच्या बाहेर निघतोय. डेली ब्लॉग पण नाही, काहीच नाही, काहीच नाही, सगळं बंद झालेला होता. जेव्हा जेव्हा बाहेर जायचो तेव्हाच फक्त ब्लॉग करायचो, नाही तर पहिले डेली ब्लॉग असायचे, तेव्हा डेली ब्लॉग बाहेर जायचो, पण आता डेली नाही जात. तर आज अचानक प्लॅन झाला की रात्री मामाचा पोराचा फोन आला, त्याचा बड्डे आज. तो बोलतो की आपण दगडूशेठला जाऊ पुण्याला. मग आता चला, आम्ही सगळे निघतोय. म्हणजे मी एकटाच आहे इथून घरून आणि ते सगळे थांबलेत. आम्ही 5-6 जण आहोत टोटल, पाच जण. चला बरं, थोडं डिझेल टाकू दे गाडीत. आता काय एवढं लांब जायचे बोललो, डिझेल टाकणं आहे ना, डिझेल टाकणं मॅन्डेटरी आहे भाई. डिझेल टाकून घेतलं गाडीला, आता मी निघू. चलो पुणे. मला थोडा निघायला वेळ झाला, म्हणजे टाइम झाला नॉर्मल निघायला. नॉर्मल आम्ही 5ला निघणार होतो, म्हणजे मला 5ला डान फाट्याला जायचा होता, त्यांना पण थोडा टाइम झाला. आता वाजले किती, 10 मिनिटं लेट झालो. लेट पण तो का तर थोडासा तो जो माईक आहे ना आपला, जे आपण रेकॉर्ड करतो, त्याला काहीतरी झाला आहे, तो घेणार होतो आज रेकॉर्ड करायला. मग सीन असं झाला का हेच नाही, म्हणजे तो कनेक्टच नाही होत. अँड्रॉइडला चालतो, आयफोनला काय चालत नाही काय माहिती. ते छोटी पिन पण आहे तरी पण चालत नाही, का माहिती का, त्याच्यामुळे टाइम झाला. आणि आपले 2 ब्लॉग बनवायचे, एक ब्लॉग बनवायचा राहिलाय, बनवलाय, तो अपलोड करायचा राहिलाय. तो अपलोड केल्यावर चलो अभी आता डायरेक्ट डान पेटायला भेटू. हे थांबल्यान, कुठं थांबल्यान काय माहिती, कुठं थांबल्या. हीच गाडी काय कुठे आहे ती? इथे हीच गाडी असं होती. हे बघ, हे बघ, हे बघ. ये बर्थडे भाई.
अभी तो व्लॉग हो जाएगा.
बसेल ना? तुला सीट भेटलं. तिघांना झोपल्यान, आम्ही 5 जण आहे. फक्त बर्थडे मध्ये जागा आहे बस. भोगता मजाच नाही. मुंबई पुण्याची ओळखच आहे ना ती. मग आता काय पुण्यात एंट्री केली आम्ही.
झोपा पण झालं त्या भाई. ज्या क्षणाची वाट बघत होतो, म्हणजे ज्या मंदिरा शोधत आपण 120 किलोमीटर आलो, तो दिसल्यावर सुख वाटलं ना, सुख एक नंबर. म्हणजे बोलतात ना का देव आपल्याला दर्शनाला बोलवत आहे, आपण देवाच्या दर्शनाला जात नाही. म्हणजे त्याची इच्छा असल्यावरच तो दर्शनाला बोलवतो आपल्याला. भाई गेलो पण भाई खरंच सुख वाटलं, सुख जीवाला. मारा आरतीला मस्त आरतीला भेटलो मग लवकर बस.
हे वाटतं गर्दी.
भाई पोचलो आता आम्ही. इथं आलं नाही ना भाई, फुलांची भाव करतो मी. बोलतो पुण्याची फुलं नाही बोलतो इथं चांभारलीला.
आपण 200 रुपये किलो.
किती आहे?
200 रुपये किलो.
काय फुलांचा भाव आला? काढायला आले का दर्शन घ्यायला आले?
इकडे खरेदी करून जायचं, यावं लागतं पुण्याला, यावंच लागतं. आणि तर फुलं घेऊन जायची 80 रुपये किलो. अजून कमी देते आपल्याला. काय इकडून इकडून.
हा हे बघ, हे बघ, हे बघ. मग ती गेली कुठं?
हे बघ.
हा ते बघ, ते बघ.
कोण वाईट असेल ना, डायरेक्ट लिंबू येतोय. हे बघ, वाईट कोणाला लिंबू फिरवला डायरेक्ट.
साईडला या, दुसऱ्या साईडला फुलं आहे.
तुला आज काय रेट नाही देऊ, तू म्हणशील ते रेट त्यांना. तू चाराने म्हणलं तर चाराने पण आज दिवाळी तुझ्यासाठी.
याला कसले दिवाळी आले ते काय माहिती. आता काय विदाऊट चप्पल तर दर्शन काय याची सवयच लागली सगळी काय. मग इथं पण घ्यायचं आता काय. चलो गेट. आमच्या आधी लाईन लागलं बाई. चल लवकर.
आम्ही बाहेर लाईन.
गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ओम गंगणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं
आपल्याला असं वाटतं भाई काय क्रेज नाही, पण भाई क्रेज जेवढी गर्दी आतमध्ये आहे ना त्यापासून जास्त गर्दी बाहेर. ही रोडच्या अलीकडं आणि रोडच्या पलीकडं दोन्ही साईडला आहे. पण जी वयस्कर लोक आहेत तीच हात जोडतात, बाकी सगळी फोटो स्नॅप या त्या भाई तारा करून ठेवले. पण आपण पाया पडलो पहिला. आतमधली शूटिंग घेतलीच नाही का, कारण कारण असं आहे की कॅमेरा अलाउडच नाही करत आतमध्ये. जसं बाहेर दुसरीकडे करतात इथं अलाउडच नाही कॅमेरा विमेरा मोबाईल म्हणजे अलाउडच नाही मोबाईल. शूटिंग बिटिंग घेतच ना आली. बाहेरूनच जे व्हिडिओ काढले ते सगळे बाहेरूनच असतील आणि बस, बाकीचा तुम्हाला व्हिडिओ दिसतील बस, बाकी काय नाही दिसत. तर आमचं दर्शन झालं मस्त, 10 ते 15 मिनिटात दर्शन झालं, जास्त टाईम पण लागला नाही. गर्दी असून पण 15 ते 20 मिनिटात मस्त दर्शन झालं, काय वाटलं नाही. आणि मीच थांबले मागं, बाकी सगळी गेली पुढं. मला फोटो काढत होता ना, फोटो व्हिडिओ बाई ती टाकून गेली मला गाडीजवळ. बाजार तो झेंडूची पाहिजे, झेंडूची. तो हेटर मागाशी बोललाच, तो बोललाच जाताना फुलं घेऊन बोलतो,
काय बोलतोय?
जाताना फुलं घेऊन बोलतो. मला वाटलं का सगळ्यांना लेट मी असेल, पण सगळ्यांना लेट दुसरी दोघं यांची. कुठे गेली ती दोघा? 8 वाजल्या बरोबर काहीतरी नाश्ता करतोय. आता हॉटेलला आलो. काय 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 घ्यायचं, काय घ्यायचं, काय घ्यायचं बघू ना. जेवायचं नाही, स्नॅक्सच घ्यायचे आपल्याला, विषयच नाही. हे बघा, पहिल्यांदा बघतो रे असं काय ना काय.
यार तू कटिंग नाही सांगितलं तर जरा बरा वाटतोय मला.
इथं फोन फोन करता इथं खाऊन पण देत नाही सुखान. मस्त काय होतो तो पण खाऊन दिला नाही.
डोसा.
बाकी थांबलं मग माझ्या दोघांना माकरे.
आणि भाई एक व्हिडिओ बनवले टाकायलाच पाहिजे भाई.
जब तुझसे ना सुलझे तेरे उलझे हुए धंधे, तो भगवान के इंसाफ पे सब छोड़ दे बंदे। खुद ही तेरी मुश्किल को वो आसान करेगा, जो तू नहीं कर पाया वो भगवान करेगा।
आई लवकर दर्शन घेतलं आम्ही आणि भाई लगेच गाडी घेऊन निघालो घरी जायला.
दुसरा टोल तो.
घरी जाताना भाई मस्त वाटत होता, व्ह्यू पण मस्त होता, ती फुलं वगैरे एक नंबर, मस्त डोंगर वगैरे मस्त वाटत होता. आता थोडा क्लिप घेतला 2-3 आणि टाकली गाडी. खोपोली एक्झिट केला.
ओव्हरटेकिंग आहे बघ.
काही रस्ता हरवले भाई आमचा. खोपोली 4 किलोमीटर
आलो खोपोलीत आता.
आलो खोपोलीत. बैल काय शरीर शकीन, शरीर शकीन सर्वेश.
आमची जिरली, आमची जिरली.
काय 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 आता कुठला बैल घे ना सर्वेश, कुठला घेतला?
शंकर,
अरे नुसते
आता नाव काय झालं रे भलाई?
शंकर.
ठीक आहे, आपला हो का कमबॅक होतोय परत.
या मधल्याला पण. आता आलो महडला भाई. महडला मी तर ना वाडा ना, तुम्ही जा मस्त पाया पडा, दर्शन घ्या आणि या. काय बड्डे बाय?
जिरले.
बड्डे बायचे जिरले. चप्पल ठेवा गाडीनं जा. इथून कुठे, इथून जायचे.
चल इथून जाऊ रे, इथून जाऊ.
ला खोलले ना. चला आता हे जातील, आपण बसू गाडी.
चप्पल घाल चल. नको चप्पल, चल काय एवढा लांब जायचं आहे का, इथंच जा.
भाई ती गेली बघ, चौका 4 होता गेली पायावराला. मी थांबलो गाडीन. गाडीन बसाचा वाट बघत त्यांना. बरं लवकर टाइमपास करू नका, इथं कटले येतो ना. काय बोलते पाया पराला. यो भाई कॅमेरा घेऊन काय शूट करायला काय माहिती. इथं काय काहीच नाही दिसत, मला तर नाही दिसत. तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की सांगा. पक्षी बिक्षी असते वेगळी गोष्ट आहे, पक्षी पण नाही, सुकल्यान जा रे बघ. कसं पेंडी आहे आमचा, कसं आहे लाईनची तिघं पण चौथा आहे बा, चौथा बस. ये भाई आता मी निघलो निघलो ना, म्हणजे आता ते खायचे.
ए जायला मयूर त्याचा फोन आलता.
हे भाई नुसते शिवाय घालतं, कोणाला घालतं काय माहिती.
हे नाव
तर मॅकडीला कटरा आलाय, गाडी चालून कटरा आला. चौथा गेला, चौथीला सोडला चौकला. आता घुसला मॅकडी. काहीतरी ऑर्डर करायचं आपलं लाईट लाईट आणि जायचं घरी. चलो.
गर्दी होते, सर्दी आहे.
तर चलो बाय.
Bye bye guys.
पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्हावा.
आणि जिरलेले आमचे.
याची जिरलेली. हे बघ, हे आमचा मोठा दादा, हे छोटा दादा. बाई, हे बघ आई. पुण्याचा फुलबाजार आणले. हे बघ, निस्ती फुला.
ए अरे सर्व्या, आपण घरी जाऊ. अरे घरी जाऊ आपण.
चलो चला.
आपण
मला सोडली भाई घरी आणि मी पण निघालो घरी. आता घरी जाऊन मस्त झोपीन. झोप तर बॅक करायला हा ते झोपच झाली नाही. चलो मंडळी, बाय.